लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता आता उशिरा मिळणार, सोबतच 2100 रुपये थेट पुढच्या दिवाळीमध्ये, पुढच्या भाऊबीजेला मिळणार असं सरकारनं जाहीर केलंय आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला संतप्त झालेल्या आहे, महिलांमध्ये रोष निर्माण झालेला आहे. बघा, लाडकी बहीण योजना बहिणींना या दिवशी मिळणार 2100 रुपयांचा हप्ता, भारतीय जनता पक्षाने स्पष्ट केली भूमिका. आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींनो आपण लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता नक्की कधी मिळणार, किती तारखेला मिळणार आहे हे पाहणार आहोत आणि नक्की 1500 रुपये मिळतील म्हणजे 1500 मिळतील की 2100 रुपये. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला या हप्त्याची जी बोलणी झालेली आहे त्याबद्दल स्पष्ट बोलायचं आहे. तर हे पैसे जे आहे ते तुम्हाला महिन्यामध्ये नक्की किती तारखेला मिळतील, कधीपासून सुरू होतील असं सरकारने काय सांगितलं हे संपूर्ण मी तुम्हाला सांगणार आहे. राज्यात नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, सगळ्यांना माहीत आहे. 20 तारखेला आपण सगळ्यांनी मतदान केलं. लाडकी बहीण योजनेसाठी आपण सगळ्यांनी महायुतीला त्या ठिकाणी मतं दिली होती आणि राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं, परंतु अजूनही राज्यामध्ये सत्ता स्थापन झालेली नाही आणि मुख्यमंत्री पदावरून सुद्धा गोंधळ चालू आहे. बघा, आपण त्यांना निवडून का दिलं होतं की लाडकी बहीण योजना चालू राहावी, परंतु हे गुंतलेले आहेत कशामध्ये की मुख्यमंत्री कोण होणार, सत्ता कशी स्थापन होणार. ज्या लाडक्या बहीण योजनेमुळे राज्यात महायुतीचं सरकार आलेलं आहे तर त्याच बहिणींना नोव्हेंबर महिना उलटला तरीसुद्धा योजनेचे पैसे आलेले नाही आहेत. बघा, सरकारने आपल्याला वचन दिलं होतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वचन दिलं होतं की आम्ही या निवडणुका होऊ द्या, 20 तारखेला निवडणुकीचं मतदान आहे, मतदान झाल्याबरोबर पैसे देऊ. बहिणींना वाटलं 20-21 तारखेला पैसे येतील, आले नाहीत. निकाल लागू द्या, 23 तारखेला निकाल लागला, 23 नोव्हेंबरला. त्यानंतर मग महायुती सरकारचा प्रचंड बहुमताने तिथे विजय झालेला आहे आणि तरीसुद्धा पैसे आले नाहीत. नंतर त्यांनी काय सांगितलं की आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये पैसे देऊ. आता नोव्हेंबर महिना संपून गेला, 23 तारखेनंतर 7-8 दिवस उलटले, नोव्हेंबर महिना संपला पण पैसे काय आले नाही. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 3 डिसेंबरला एखादा लहान सहान मंत्री जो आहे तो काहीतरी बोलून जातो. लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आशा निर्माण होते की हो येतील, आज पैसे येतील, उद्या येतील, सोशल मीडियावरती पोस्ट येतात, अशा प्रकारे सूत्रांनी सांगितलं आहे, तशा प्रकारे सांगितलेलं आहे. आता असा प्रश्न निर्माण झालाय, बघूया आपण तारीख बघूया त्यांनी की कोणत्या तारखेला आता 1500 रुपये देणार आहे, आपल्याला कधी मिळणार आहेत हे 1500 रुपये म्हणजे 1500 रुपये. लाडकी बहीण योजनेमुळे राज्यात महायुतीचं सरकार आलं, त्याच बहिणींना नोव्हेंबर महिना उलटूनही अजूनही पैसे मिळालेले नाहीत आणि आता भाजपनं एक फार मोठं वक्तव्य केलं की लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये जे आहेत त्याच्या बाबतीत कोणी केलं ते आहेत सुधीर मुनगंटीवार. तर सुधीर मुनगंटीवार हे बघा जाहीरनामा जेव्हा प्रसिद्ध झाला होता तर जाहीरनामा समितीचे अध्यक्ष होते. सुधीर मुनगंटीवार हे भाजपचे एक वरिष्ठ नेते आहेत आणि पहा त्यांनी काय वक्तव्य केलं आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातल्या महिलांना 2100 रुपये मिळण्यास अजून 7 ते 10 महिने लागू शकतात असं दिसत आहे. घ्या, तुम्ही ज्या आशेवरती मतदान केलं होतं आणि आता मंत्री महोदय काय म्हणतात, अजून 7 ते 10 महिने थांबा, म्हणजेच काय की तुम्हाला आम्ही 2100 रुपये देऊ, पण तुम्हाला थोडं थोडं म्हणजे किती तर 7 ते 10 महिने थांबावं लागू शकतं. म्हणजे असं होतं की पुढचा नोव्हेंबर महिनाच येऊ शकतो. लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता देऊ. आता नोव्हेंबर कसलाही हप्ता आलेला नाही. आता त्यांचं असं म्हणणं आहे की योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात येण्यास विलंब होऊ शकतो असं भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. चला घ्या, महिलांच्या खात्यामध्ये हप्त्याचे पैसे यायला उशीर होऊ लागलेला आहे आणि हा विलंब जो आहे तो होऊ शकतो. तर पुढे बघा त्यांनी काय म्हटलं आहे की त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये राज्यातल्या जनतेला आश्वासन दिलं होतं की लाडकी बहीण योजनेच्या रकमेमध्ये आम्ही वाढ करू, 100% आम्ही वाढ करू असं आश्वासन त्यांनी दिलं होतं आणि 1500 रुपयांवरून आम्ही 2100 रुपये हप्ता करू असं वचन देखील दिलं होतं. आता मुनगंटीवार जी आहेत तर ते म्हणतात जर 2100 रुपये करायचे असतील तर आत्ताचा हप्ता जो आहे तो 1500च येणार आहे. भाजपची प्रतिमा संपूर्ण खराब होईल. तुम्हाला तुमच्या प्रतिमेचं जर इतकंच पडलं होतं तर तुम्ही आतापर्यंत लाडक्या बहिणींना 2100 रुपये सोडा, पण 1500 रुपये तरी किमान ताबडतोब द्यायला पाहिजे होते की नाही. तर याच्यावरतीच सगळीकडे हे चालू आहे आणि एक संपूर्ण वर्षभर पुरेल एवढा पैसा आमच्याकडे नाही असं ते म्हणतात. जुलै महिन्यामध्ये, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या महिन्यामध्ये पैसे तुम्ही दिले, बस तुमच्या तिजोरीवर लगेच ताण आला का, लगेच गडबडून गेली का? तर बघा यांचं म्हणणं आहे की भाजपची प्रतिमा खराब होईल. मला वाटतं ऑलरेडी झालेली आहे. ते पुढे म्हणतात आपण आपल्या शब्दावर ठाम राहायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता एकनाथ शिंदेंनी साताऱ्याच्या सभेमध्ये की लाडक्या बहिणींनी जर आम्हाला ताकद दिली तर आम्ही 3000 हप्ता करू. आता 2100 तरी ठीक होता, आता ते बोलत होते की 3000 करू, पण 1500 रुपये सुद्धा अजून मिळालेले नाहीत. महायुतीच्या यामुळे आमच्या जाहीरनाम्यातून दिलेली आश्वासने धुळीस मिळाली. तसेच आमच्या सरकारमध्ये प्रत्येक पात्र महिलेला 2100 रुपये देण्याची क्षमता आहे. काय म्हणतात ते की आमच्या सरकारमध्ये 2100 रुपये देण्याची कॅपॅसिटी आहे, क्षमता आहे. तुम्ही वाटणार कधी 1500? तर तुमच्या मते तुमच्याकडे जर एवढी देण्याची कॅपॅसिटी आहे तर महिला ज्या आहेत त्या वाट बघत आहे आणि मग त्यांचे 1500 रुपये तरी द्यायला हवेत. तर आता बघा, राष्ट्रवादी पक्ष दोघांचा आहे, याला पाठिंबा आहे, कुणी याला विरोध करणार नाहीये असं हे बोलण्यात काही अर्थ नाही. तसंच वाढलेली रक्कम कधीपासून दिली जाईल यावर चर्चा केली जाईल. बघा, निवडणुकीच्या हंगामामध्ये प्रत्येकजण बोलत होता की आमचं सरकार येऊ द्या, निवडणूक झाल्याबरोबर तुम्हाला आम्ही पैसे देऊ. आणि आता काय म्हणतात की याच्यावरती आम्ही चर्चा करू, रक्कम कधीपासून वाढवायची म्हणजे 1500चे 2100 कधी करायचे याच्यावर देखील आम्ही चर्चा करू. आता पुढचं वाक्य पहा. पुढचं वाक्य ऐकल्यामुळे लाडक्या बहिणी प्रचंड नाराज झालेल्या आहेत, संतापलेल्या आहेत. काय आहे ते वाक्य? सुधीर भाऊ म्हणतात की आम्ही गेल्या वर्षी भाऊबीजेच्या दिवशी ही योजना लागू केली होती. तर आता अगदी बरोबर आहे, गेल्या वर्षी भाऊबीज होती आणि त्या दिवशी ही योजना लागू झालेली होती. भाऊबीज नव्हे, रक्षाबंधनला ही योजना लागू केली होती. भाऊबीज तर ठीक आहे, त्यामुळे आम्ही पुढील वर्षी भाऊबीजेपासून ती रक्कम जी आहे ती वाढवण्याचा प्रयत्न करू किंवा वाढवू असं त्यांचं म्हणणं आहे. मग महिलांनो, भाऊबीज जी आहे ती ऑक्टोबरमध्ये आहे, म्हणजे 23 तारखेला आहे. बघा, 2025 मध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये तिसऱ्या आठवड्यामध्ये 23 तारखेला भाऊबीज आहे. आता तुम्हाला 23 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे जवळपास 10-11 महिने तुम्हाला 2100 रुपये येण्यासाठी वाट बघावी लागणार आहे. आता 1500 रुपये जे आहे तर त्याची तारीख काय आहे ते बघून घेऊ की 1500 तरी किमान कधी भेटणार आहेत. तर बघा, अनेक महिलांना पाठीमागचे पैसे सुद्धा यायचे राहिलेत. अनेक महिलांना तर त्या ठिकाणी 7500 सुद्धा अजून आलेले नाही. तर त्याच्याविषयी ते काय म्हणतात ते बघू. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं मोठं यश मिळवलेलं आहे आणि भरपूर जागा आल्या आहेत. 233 जागा तिथे आलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये अपयशी ठरलेल्या महायुतीच्या यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे त्यांना लोकसभेमध्ये फार कमी मतं पडली होती, त्यांचा थोडक्यात पराभवच झाला होता. विधानसभेला मात्र त्यांना घवघवीत यश मिळालेलं बघून महायुतीने तब्बल 235 जागा जिंकल्या असून त्यांच्या या विजयाचं श्रेय फक्त आणि फक्त लाडकी बहीण योजनेला दिलं जातं. काल जर तुम्ही बातम्या पाहिल्या असतील तर अजितदादा पवार यांनी काल सांगितलं की अगदी त्या ठिकाणी कबुली दिली की लाडकी बहीण योजना ही जी योजना आम्ही आणली ती निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही आणली होती, कारण लोकसभेमध्ये आमचा दणाणून पराभव झाला होता, आमच्या बऱ्याचशा सीट पडल्या आणि म्हणून विधानसभेला याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आम्ही तिघेजण एकत्र बसलो. कोण तिघं? तर एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार हे तिघे एकत्र बसले आणि आता नक्की काय करावं असं त्यांनी विचारविनिमय केला. तर त्यांना दिसलं की बरेचशा गोष्टी ज्या आहेत त्या मोफत येत आहे, कोणी मोफत वीज देत आहे तर कोणी काय तर कोणी काय, म्हणून त्यांनी सुद्धा लाडकी बहीण योजना ही स्कीम काढली आणि घाईघाईमध्ये ती मंजूरही केली आणि जुलैपासून महिलांना त्या ठिकाणी फॉर्म भरायला सांगितले. रक्षाबंधनाला पैसे आले. थोडक्यात लाडकी बहीण योजनेमुळे यांना हा इतका मोठा विजय मिळालाय. महिलांना थेट आर्थिक लाभ देणारी ही योजना निवडणुकीमध्ये निर्णायक ठरली असं मत राजकीय विश्लेषकांनी देखील मांडलेलं आहे. प्रत्येक जण आता लहान मुलाला सुद्धा माहिती आहे की या लाडकी बहीण योजनेमुळे एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे. जर ही योजना नसती तर लोकसभेसारखाच यांचा पराभव झाला असता. आता महाविकास आघाडीचे जे आहे तर ते काय म्हणत होते की आम्ही महालक्ष्मी योजना आणू ज्याच्यामध्ये महिलांना मदत मिळेल. महिलांना महाविकास आघाडीवर विश्वास ठेवला नाही, त्यांनी मतदान केलं महायुतीला आणि याच ठिकाणी महिलांची फसगत होताना दिसते आहे. त्याचबरोबर महायुतीच्या नेत्यांनी देखील ते मान्य केले. दरम्यान निवडणुकीपूर्वी महायुतीने महिलांना आश्वासन दिलं होतं की राज्यामध्ये जर पुन्हा सत्ता मिळाली तर आम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 2100 रुपये देऊ. मात्र त्यावर आता लाडक्या बहिणींना 2100 रुपयांच्या हप्त्यासाठी पुढच्या भाऊबीजेपर्यंत वाट बघावी लागणार आहे. आता राहिला प्रश्न तारखेचा, तर बघा या सरकारमधील कुणीही मंत्री वगैरे किंवा जे काळजीवाहू आपले मुख्यमंत्री आहेत कुणीही तारीख जाहीर करायला तयार नाही. जे काही सांगत आहेत ते आतल्या गाठीचे आहेत. या आतल्या गोटातील माणसं कोण असतात तर त्या ठिकाणी प्रसारमाध्यमांना थोडक्यात नाव न घेता स्वतःचं नाव ते त्या ठिकाणी सांगण्यात स्पष्ट नकार देतात, नाव गुप्त ठेवून माहिती सांगतात. आता त्यांचं असं म्हणणं आहे की 6वा हप्ता एक 17 ते 18 तारखेपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. कोणत्या महिन्यातल्या? या डिसेंबर महिन्यातल्या 17-18 तारखेपर्यंत कदाचित लाडक्या बहिणींना 1500 रुपये जे आहेत ते मिळू शकतात. लक्षात घ्या, तुम्हाला हा हप्ता 2100 रुपये नसून 1500 रुपये मिळणार आहे.